नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण माती परीक्षण माती परीक्षणसाठी माती नमुना कसा जमा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक टोकरं लागेल, लाकडी दांडा लागेल आणि अशा पद प्रकारच्या कापडी पिशव्या की ज्यामध्ये कमीत कमी दोनशे ते अडीचशे ग्राम माती बसेल अशा पद्धतीच्या कापडी पिशव्या आपल्याला लागतील. तर मित्रांनो, माती नमुना जमा करताना आपल्याला घ्यावयाची काळजी कोणती, तर माती अशा ठिकाणची घ्या की जिथे जनावरं बांधलेली जागा नसावी आणि झाडाखालची माती आपल्याला नाही घ्यायची आणि माती धुऱ्यापासून म्हणजेच आपला बांध जो असतो त्या बांधापासून कमीत कमी एक सात ते आठ फूट, दोन्ही बांधापासून सात ते आठ फूट अंतर सोडून मध्ये खड्डा करा आणि अशा पद्धतीने शेताच्या चारी कोपऱ्याला खड्डे घ्या आणि मध्यभागी पण खड्डा घ्या. हा खड्डा जो आहे तो कमीत कमी आपल्याला वीस ते पंचवीस सेंटीमीटर खोल खोदायचा आहे आणि खड्ड्यातील माती आपल्याला जमा करून पाचही खड्ड्यातील माती एकत्र करायची आहे एका गोणपाटावर. हा लाकडी दांडा आहे, याने आपल्याला एक इथं खड्डा घ्यायचा. तर खड्डा खोदताना प्रथम वरची जी माती असते ती बाजूला सारून घ्या हाताने, जेणेकरून काळी कचरा वगैरे आपल्या मातीमध्ये येणार नाही. त्याकरता आता ही नांगरलेली जमीन असल्यामुळे माती जास्त सारावी लागणार आहे. व्ही शेपमध्ये अशा पद्धतीने एक खड्डा खोदून घ्या. वीस ते पंचवीस सेंटीमीटर खड्डा आपल्याला खोदायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला चार ते पाच ठिकाणची माती घ्यायची आहे आणि ती माती घेतल्याच्या नंतर एका गोणपाटावरती टाकून ती आपल्याला एकत्र करायची आहे. तर हे आपले सॅम्पल कलेक्ट करून झालेले आहेत. तर आता हे आपण एका पिशवीवरती घेऊ आपण.
पण एक एकरमधील पाच ठिकाणची माती जमा करून आणलेली आहे. ही आता आपण या गोणपाटावरती टाकूयात. ही आपण गोणपाटावरती घेतली. आता हिचे आपल्याला व्यवस्थित आतरून याच्यातील खडे वगैरे बाजूला करायचे आहेत. काडी कचरा खडे वगैरे पूर्ण बाजूला करून घ्यायचा आहे. हे खडे वगैरे आपल्याला पूर्ण बाजूला घ्यायचे. याचे समान चार भाग करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने चार भाग करून घेऊन याच्यातील दोन भाग साईडला करून घ्यायचे. हे दोन भाग आपण साईडला केले. आता परत हे दोन भाग एकत्र करून घ्यायचे, राहिलेले दोन भाग. आता ह्या या दोन भागाचे पण चार भाग आपल्याला परत करून घ्यायचे आहेत आणि याच्यातील दोन भाग वेगळे करून घ्यायचे आणि हे दोन भाग पूर्ण एकत्र करून घेऊन आता याच्यातील पूर्ण काडी कचरा काढून टाकावं आणि राहिलेली बारीक जी माती आहे ती या कापडी पिशवीमध्ये भरून घ्या. तर आता ही आपण दोनशे ते अडीचशे ग्रामपर्यंत माती या पिशवीमध्ये घेतलेली आहे. तर ही आपल्याला लॅबला पाठवण्यापूर्वी आपल्याला यामध्ये एक चिठ्ठी टाकायची आहे. त्या चिठ्ठीवरती शेतकऱ्याचे नाव, गट नंबर, मोबाईल क्रमांक आणि त्याच्या जमिनीचा जो लँगेट्यूड लॅटिट्यूड असतो तो या चिठ्ठीवरती नमूद करायचा आहे आणि तो आपल्याला लॅबला पाठवायचा आहे. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.